महाराष्ट्र शासन कृषी विभाग व रोटरी क्लब नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित जिल्हा कृषी व धान्य महोत्सव 2025.
दिनांक 17 आणि 18 मार्च 2025.
स्थळ आहे कृषी उत्पन्न बाजार समिती मैदान, नवीन मोंढा, नांदेड.
आपल्या शेतकऱ्यांनी उत्पादित केलेला शेतमाल गहू, ज्वारी, तांदूळ, तूर, मूग, उडीद, चना डाळ, हळद, मिरची, मसाले, गूळ, हळद पावडर, सेंद्रिय डाळी, मध, गुळाचा पाक, चटणी, लोणचे, पापड, कुरडई, टरबूज, खरबूज, लाकडी घाण्याचे करडई, भुईमुग, जवस, तिळाचे तेल, डिंक, बिब्याची गोडंबी यांचे प्रदर्शन आणि विक्री होणार आहे. हा महोत्सव नांदेड शहरवासियांना मेजवानी असून सर्वांनी शेतीमाल खरेदी करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रोत्साहन द्यावे आणि त्यांचा आनंद द्विगुणित करावा असे आवाहन जिल्हाधिकारी श्री राहुल कर्डिले, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी तथा प्रकल्प संचालक आत्मा श्री दत्तकुमार कळसाईत यांनी केले आहे.